और यहाँ पर बहुत सारे लोग हैं। आइए, कुछ युवती मेरे साथ में लॉर्ड बुद्धा पर बात रखने के लिए जुड़ी है, तो आइए सीधा उनसे बात करते हैं। आपका नाम बोलिए।
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी विद्रोही कवयित्री आम्रपाली ज्ञानोबा पारवे बीडवरून आहे आणि आली आहे मी इकडे.
अरे वाह.
मी सध्या सर्व्हिसला वर्ध्यामध्ये आहे, त्याच्यामुळे इकडे आली आहे.
अच्छा आम्रपाली, मुझे एक बोलिए कि यहाँ पर इतना बड़ा जनसैलाब आज उमड़ पड़ा है बाबा साहब को नमन करने के लिए, क्या लगता है आपके दिल को?
खरं तर बाबासाहेबांनी जी आम्हाला 14 ऑक्टोबर 1956 रोजी जी दीक्षा दिली, या दीक्षेमधून त्यांनी आम्हाला बुद्धाच्या वाटेवरती येण्यास सांगितलं. कारण तर बुद्ध हा एक धर्म नसून धम्म आहे आणि या धम्मामध्ये आम्हाला काय आहे तर आम्हाला मानवता शिकवतो. बुद्ध कधीच आम्हाला मार्गदाता आहे, मुक्तिदाता असं म्हणत नाही, तर बुद्ध आम्हाला सांगतो मी मार्गदाता आहे, तुम्ही स्वतः प्रकाशित व्हा, हे आम्हाला बुद्ध सांगतात. म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वाटेवरती आणलं आणि तब्बल 2 लाख अनुयायांना घेऊन बाबासाहेबांनी याच मायभूमीवरती, दीक्षाभूमीवरती आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्याच्यामुळे नक्कीच बुद्ध अनुयायाची पावलं या धम्मभूमीकडे, या दीक्षाभूमीकडे आजच्या दिवशी म्हणजेच 14 ऑक्टोबर रोजी जेव्हा बाबासाहेबांनी दीक्षा घेतली त्या दिवशी दसरा होता आणि त्या निमित्तानं की दसऱ्याच्या निमित्तानं लोक या ठिकाणी येतात, गर्दी करतात. खऱ्या अर्थानं मला सांगावंसं वाटतं, आनंदाची गोष्ट सांगायची वाटते, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत आपल्या आजूबाजूला जर आपण बघितलं तर या ठिकाणी बऱ्यापैकी हे फक्त बुक स्टॉल लागलेली आहेत, पुस्तकांची स्टॉल लागलेली आहेत. म्हणजे आम्हाला विज्ञानाच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी ही पुस्तकं मदत करणार आहेत नक्कीच. आणि त्यासाठी आज सर्व समुदाय जो आहे, आज जो समुदाय आहे, आपण जर बघितलं एखाद्या तीर्थ ठिकाणी जर लोक गेलेली असतात तर तिथून प्रसाद घेऊन येत असतील, पण आमची जी बौद्ध अनुयायी आहेत, धम्म अनुयायी आहेत, हे इथून जाताना जर पाहिलं तर आपण पुस्तकांचे गट्टे घेऊन जातात, म्हणजेच ज्ञानाची शिदोरी घेऊन जातात, एवढं सांगेल. आणि खरं तर बुद्धांबद्दल बोलताना मला सांगावं असं वाटतं की माझी स्वरचित रचना आहे, बुद्धा तुला पुरलंय दफनलंय गाडलंय, बुद्धा तुला पुरलंय दफनलंय गाडलंय, तरीही तुझ्या विचारांचं बीज या तुझ्या अनुयायांमध्ये वाढलंय. बुद्धा तुला पुरलंय दफनलंय गाडलंय, तरीही तुझ्या विचारांचं बीज तुझ्या अनुयायांमध्ये वाढलंय. मंदिराच्या पायाखोदणीत नेहमीच तुझं शिल्प सापडलंय, मंदिराच्या पायाखोदणीत नेहमीच तुझं शिल्प सापडलंय. आणि बालाजीच्या आणि विठ्ठलाच्या मूर्तीत मी तथागता तुला पाहिलंय, बालाजीच्या आणि विठ्ठलाच्या मूर्तीत मी तथागता तुला पाहिलंय. खरं तर कारल्याच्या लेण्यामध्ये, कारल्यांच्या लेण्यामध्ये तुला या मनुवाद्यांनी गाडलंय, कारल्याच्या लेण्यांमध्ये तुला मनुवाद्यांनी गाडलंय आणि रंडीबाज भडव्यांनी बघ तुला एकविराई बनवलंय.
रंडीबाज भडव्यांनी बघ तुला एकवीराई बनवलंय, कसं सांगू यांना बुद्धा, साऱ्या जगाच्या कान्याकोपऱ्यात सम्राट अशोकानेच तुला पेरले, साऱ्या जगाच्या कान्याकोपऱ्यात सम्राट अशोकानेच तुला पेरले. जय भीम, नमो बुद्धाय.
बहुत अच्छी बात है. बुद्ध की खोज असली थी, बुद्ध की खोज असली थी, इसलिए नकली गुरु खुद ब खुद भाग गए. तो ये बुद्ध का विचार है. ये विचार अभी भी हमारे आम्रपाली ताई ने यहाँ पे रखी है. आम्रपाली, आप जैसी बहुत सारी युवतियां हैं, उनके लिए क्या पैगाम दोगे आज?
हे सांगेल मी सर्व युवतींना, खरं तर मुलगी शिकली प्रगती झाली. जर एखाद्या घरातली मुलगी जर शिकली तर अख्खं घर तिच्या पाठीमागं चालत असतं. ती आई असते, ती सून असते, ती लेक असते, बायको असते. त्याच्यामुळे मी सर्व मुलींना, महिलांना सांगेल की तुम्ही अंधश्रद्धेमधून बाहेर पडा आणि तुम्ही विज्ञानाच्या वाटेवर प्रवास करा, तुम्ही या बुद्ध धम्माच्या वाटेवर प्रवास करा आणि सर्व जगामध्ये हा बुद्ध धम्म पसरवा. हीच या ठिकाणी मी सगळं महिला भगिनींना आवाहन करेल.
अंधश्रद्धा से निकलकर विज्ञानवादी बनना चाहिए, ऐसी बात हमारे बीड़ के भगिनी ने, आम्रपाली ने यहाँ पे रखी है.